नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की अखेर राज्यातील गायरान जमीन अतिक्रमण मुक्त होणार आहेत की यांच्या संदर्भात एक राज्य शासनाच्या माध्यमातून महत्त्वाचं परिपत्रक 24 एप्रिल 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्यातील गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून वेळोवेळी याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या आणि याच अनुषंगाने राज्य शासनाच्या माध्यमातून यापूर्वी सुद्धा काही GR निर्गमित करण्यात आलेले होते. यांच्यासाठी नवी दिल्ली येथे दिवाणी न्यायालयात दाखल करण्यात आलेले होते. दिवाणी याचिका यांचा निकाल अनुषंगाने 17 डिसेंबर 2024 रोजी अनधिकृत बांधकामावरती कारवाई करण्यासाठी कोर्टाच्या माध्यमातून निर्देश देण्यात आले होता. याच पार्श्वती राज्य शासनाच्या 31 डिसेंबर 2024 पर्यंत राज्यातील अतिक्रमण काढण्यासाठीचे निर्देश सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून देण्यात आलेले होते. यांच्यासाठी ही अतिक्रमण काढण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये एक शपथपत्र देखील दाखल करण्यात आलेलं होतं आणि याच अनुषंगाने आता ही गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याच्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची अशी पावलं उचलण्यात आलेली आहे. राज्यातील वनक्षेत्रातील अतिक्रमण अवैध बांधकामाविरुद्ध कारवाई करण्यात तरतुदी वन अधिनियमात अंतर्भूत असून यासाठी वेळोवेळी शासन निर्णय आणि परिपत्रकानुसार यासंबंधित मार्गदर्शन सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. आणि 13 नोव्हेंबर 2024 17 डिसेंबर 2024 रोजी परिता केलेल्या सूचना आता वन विभागाला लागू करण्यात हे एक महत्त्वाचं असं परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. परिपत्रक आपण पाहू शकता, राज्यातील वनक्षेत्र व वन विभागाच्या अधिकार येथील क्षेत्रावरील अतिक्रमण व अवैध बांधकामाविरुद्ध कारवाई करताना सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी रिट याचिका 295/2022, रिट याचिका दिवाणी 328/2022 आणि रिट याचिका फौजदारी 162/2022 या संदर्भात 13 नोव्हेंबर 2024 रोजी दिलेला निर्देश तसेच दिवाणी याचिका बद्दल दिलेल्या माहिती आहे. 17 डिसेंबर 2024 रोजी दिलेल्या निर्देशांचे काटेकोरपणे पालन करावे आणि या निर्देशाने पालन करत असताना वनक्षेत्रातील अनधिकृत बांधकामावरील कारवाईसाठी जे प्रचलित कायदे नियम शासन निर्गमित यांच्यातील तरतुदीनुसार देखील अंमलबजावणी करावी अशा प्रकारचे या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहे. आणि या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांच्या आदेशाच्या अवमान होणार सुद्धा यांची काळजी घ्यावी अशा प्रकारे सुद्धा निर्देश देण्यात आलेले आहे.
याच अनुषंगाने सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून अतिक्रमण हटवण्याच्या संदर्भातील देण्यात आलेला निकाल हा लागू करावा असा अर्थ <clears throat> होतो. याच अनुषंगाने गायरान जमिनीवरती करण्यात आलेली अनाधिक बांधकामं किंवा इतर जे काही अतिक्रमण असतील ते आता यांच्या माध्यमातून हटवले जाणार आहेत. गेल्या 2 ते 3 वर्षापासून यांच्या संदर्भातील मोठं वादंग सुरू आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून या वनक्षेत्रावरती अतिक्रमण केलेल्या नागरिकांना दिलासा देण्याची वेळोवेळी प्रयत्न केला जात होता, परंतु आता या निकालाचे जे काही सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे यांचा अवमान होऊ नये याची दक्षता घेण्यासाठी ही खबरदारी घेण्यात आलेली आहे. 2022 मध्ये सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून यांच्यासाठी शपथपत्र दाखल करून या नागरिकांना जे काही यांच्यावरती अतिक्रमण केलेले होते, आदिवासी बांधव आहेत यांना दिलासा देण्यासाठी प्रयत्न केला गेला होता, परंतु यांच्या विरुद्ध पुन्हा आणखी याचिका दाखल करण्यात असल्यामुळे आता कोर्टाच्या माध्यमातून दिलेल्या निकालाचा पालन या ठिकाणी राज्य शासनाला करावा लागणार आहे. या निकालाची अंमलबजावणी केल्यानंतर मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव वन विभाग या ठिकाणी राहत आहेत किंवा त्यांनी घराचे बांधकाम वगैरे केले आहे, त्यांना आता मोठा दिलासा व त्रास होणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.